शिव स्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखाद जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं लाडकी बहीण नाही लाडका भाऊ नाही आता येते लाडकी मोलकरी योजना फक्त एकच आहे लाडकी खुर्ची गुलाबी रंगाची पुंगी वाजवून योजनांचा आवाज काढत जनतेचा नाग डोलतो का काय हमारी जेबसे निचोड निचोड कर अप कुछ देणे की नोटंकी कर रहे असल में की आड धोखाधडी और गद्दारी छुपा रहे महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगाव कस हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो आज या शिवस्वराज्य यात्रेच्या सुरुवातीच्या सभेसाठी शिवजन्मभूमीत उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक माननीय जयंतरावजी पाटील साहेब माजी गृहमंत्री अनिलजी देशमुख साहेब महिलांच्या प्रदेशाध्यक्ष रोहिणीताई खडसे युवकांचे प्रदेशाध्यक्ष मेहबूबाई शेख विद्यार्थीचे प्रदेशाध्यक्ष आमचे सुनीलजी गव्हाणे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे आमदार अशोक बापू पार सर्वच व्यासपीठावर मान्यवर कारण भाषणाला उभं राहण्याच्या आधीच प्रदेशाध्यक्षांनी ही सूचना दिली आणि नोटीस काढली आम्हाला की पुढचे कार्यक्रम आज एकूण चार सभा आहेत आणि त्यामुळे संपूर्ण व्यासपीठ कारण सगळी जीवाभावाची माणसं याच माणसांनी लोकसभेला पुन्हा एकदा शेतकरी कुटुंबातल्या पोराला संसदेत पाठवणार ज्यांनी खांद्यावर घेतलं ते तुम्ही सगळेजण पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण सगळ्यांना जय शिवराय खरं तर शिवस्वराज्य यात्रेची सुरुवात होत असताना अनेकांच्या मनात अनेक प्रश्न होते मुळात अनेकांनी हा प्रश्न विचारला कोणी म्हणतं महाजनादेश यात्रा कोणी म्हणतं जनसन्मान यात्रा आणखी काही यात्रा निघतील असं असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्ष शिवस्वराज्य यात्रा का काढतो तरी याचं एक फार महत्वाचं कारण शिवस्वराज्य का तर छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की जय जयकार करताना ज्याच्या नरड्यातून जय निघत नाही असा आवाज महाराष्ट्रात सापडणार नाही आणि असं असताना साडेतीनशे वर्षांनंतरही म्हणजे जे खरं तर देव नव्हते पण आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि आज म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की शिवस्वराज्य म्हणजे काय तर शिवस्वराज्य म्हणजे रयतेच राज्य शिवस्वराज्य म्हणजे एखाद्या ऍड एजन्सीनी एखादं जॅकेट घालून प्रचाराला पाठवलेलं राज्य नसतं तर सर्वसामान्य रयतेचं दुखणं समजून घेणारं सर्वसामान्य रयतेच्या आशा अपेक्षा आकांक्षा यांचा सन्मान करणारं राज्य ते रयतेच राज्य ते शिवस्वराज्य जे माता भगिनींच्या रक्षणाची जबाबदारी घेत त्यांच्या सन्मानाचा त्यांच्या हक्काचा अधिकार देत ते राज्य म्हणजे शिवस्वराज्य कालच्या पुण्याईवर आजचा दिवस उगवत नाही हे तरुणांना सांगून त्यांच्या मनगटातली रग आणि उरातली हिंमत जाग ठेवत ते शिवस्वराज्य आणि म्हणून ही शिवस्वराज्य यात्रा सुरू आणि शिवस्वराज्य यात्रा काढत असताना दुसरा प्रश्न आला याची सुरुवात जुन्नर मधूनच का याची सुरुवात जुन्नर मधूनच का याच एक फार महत्वाचं कारण आहे कारण जेव्हा स्वाभिमान हा शब्द उच्चारला जातो तेव्हा त्या स्वाभिमान या शब्दाबरोबर दुसरा शब्द प्रत्येक मराठी माणसाच्या मनात असतो आणि तो, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि ज्या भूमीमध्ये महाराष्ट्राच्याच नाही हिंदुस्थानच्या स्वाभिमानाच्या सूर्याचा उदय झाला त्या भूमीत नस्तम नतमस्तक होऊन भूमीला नतमस्तक होऊन मग ही शिवस्वराज्य यात्रा पुढे काढण्याचा ह्या आमचा सर्वांचा मनोदय होता कारण हे स्वाभिमानाचं प्रतीक आणि ही शिवस्वराज्य यात्रा पुढे जात असताना या स्वाभिमानावर या मराठी स्वाभिमानावर वारंवार घाले घातले जात आहेत वारंवार आक्रमण होत आहेत हा मराठी स्वाभिमान जागवण्यासाठीची ही यात्रा कुठे कुठे खाल घातला जातो शेतकऱ्यांच्या बाबतीत मगाशी सत्यशील दादांनी सांगितलं याच्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं म्हणजे जेव्हा पंतप्रधान कृषी सन्मान निधी येतो त्याचे डोल गोडवे गायले जातात आपल्या खिशातून मी कायम सांगतो हे उदाहरणामध्ये खतावर जीएसटी ट्रॅक्टरवर जीएसटी बी बियाण्यावर जीएसटी या सगळ्यावरचा जीएसटी काढून घेतात तो तोंडावर दिवसाचे 17 रुपये फेकतात आणि सांगतात हा कृषी सन्मान आहे नाही हा माझ्या शेतकऱ्याचा चिरडला जाणारा स्वाभिमान आहे आणि त्यासाठी यात्रा आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू देऊ नका आपण कांद्याच्या बाबतीत पाहिलं सोयाबीनच्या बाबतीत पाहिलं विदर्भात कापसाच्या बाबतीत पाहिलं आज सुद्धा भावांनो परिस्थिती ही आहे मागे राज्याचे उपमुख्यमंत्री जयंत पाटील साहेब म्हणाले होते की मान्य मोदीजींना आम्ही सांगितलं कांद्यावरची निर्यात उठवा ऐकलं सगळ्यांनी परिस्थिती आजची काय भावांनो ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत ईडी सीबीआय आणि इन्कम टॅक्सच्या भीतीमुळं ज्यांच्या मांडीवर जाऊन हे बसलेत त्यांना हे सांगता येत नाहीये महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांना की आमचा कांदा उत्पादक शेतकरी आजही नाडला जातोय आज एक्सपोर्टची परिस्थिती बघितली तर भावांनो जागतिक एक्सपोर्ट मध्ये कांदा पाकिस्तानचा कांदा हा तीनशे पंच्याऐंशी डॉलरला आहे आणि चाळीस टक्के निर्यात शुल्क लावल्यामुळं भारताचा कांदा हा साडेसहाशे डॉलरनी डॉलरने विकावा लागतोय आणि त्यामुळं बाजारपेठेत मागणी पाकिस्तानच्या कांद्याला आहे भारताच्या कांद्याला मागणी राहिली नाही कारण चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे आपला कांदा महाग विकावा लागतो आणि आपली निर्यात जेमतेम दहा टक्क्यावर आली पण महायुतीच्या सरकारला केंद्रातल्या त्यांच्या सत्ताधाऱ्यांना केंद्रातल्या त्यांच्या बॉसला हे सांगण्याचं धाडस राहिलं नाही आणि म्हणून हे धाडसानं सांगणार महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय जे शेतकऱ्यांचा स्वाभिमान जपणार आहे आता रोहिणीताईंनी महिलांच्या विषयी सांगितलं त्याविषयी आणखी सविस्तर पुढे नक्कीच बोलणार आहे मेहबूब भाईन युवकांच्या विषयी सांगितलं मागे डीपीडीसीची बैठक झाली होती या डीपीडीसीच्या बैठकीमध्ये मी मान्य पालकमंत्र्यांना एकच प्रश्न विचारला की तुम्ही जेव्हा सांगता की आम्ही ग्रॅज्युएट झालेल्या विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये देऊ दहावी पास साठी बारावी पास साठी एक रक्कम देऊ डिप्लोमा देणाऱ्यांसाठी एक रक्कम देऊ मग प्रश्न हा आहे की आम्ही चप्पल घेतल्यापासून कपडे घेतल्यापासून दही घेतल्यापासून प्रत्येक गोष्टीवर जीएसटी भरतो हा जो टॅक्स जातो हा आमच्या पैशातून जाणाऱ्या टॅक्स मधून तुम्ही कंपन्यांना पैसे देणार तुम्ही फक्त सहा महिन्यांसाठी आमच्या तरुणांना ही स्कीम दाखवली किती भावांनो फक्त सहा महिन्यासाठी स्कीम ही आणली तरुणांसाठी पण मग आमच्या टॅक्स मधून कंपन्यांना जर पैसे देता तर त्या कंपन्यांना एकदा विचारा की आमच्या टॅक्स मधून पैसे देऊन तुम्ही जो भत्ता देणार आहात या बेरोजगारी भत्त्यासाठी या इंटर्नशिप प्रोग्रामसाठी तुम्ही कंपन्यांकडून ही काय बोली करून घेतली का यातल्या किती जणांना तुम्ही परमनंट करणार टॅक्सचा पैसा जनतेचा स्कीम आणली सहा महिन्याची पैसे देणार कंपन्यांकडे कंपन्या इंटर्नशिप ठेवणार पोरांना पैसे देणार सहा महिन्यानंतर परमनंट होणार की नाही याविषयी कोणालाही भरोसा नाही हा सर्वसामान्य मराठी युवकाच्या भविष्याशी खेळ करण्याचं पाप हे महायुतीचं सरकार करतंय आणि म्हणून या युवकांचा हा स्वाभिमान जागवण्यासाठी कारण एकदा हा पडदा टाकला ना हा पडदा टाकला का फार सोपं होतंय हा पडदा कशासाठी टाकायचा एकदा हा पडदा सहा महिन्यासाठी टाकून दिला की मग जसं मेहबूब भाईने सांगितलं वेदांता फॉक्सकॉन दोन लाख तरुणांना रोजगार मिळणार होता बल्क ट्रक पार्क टाटा एअरबस हे सगळे प्रोजेक्ट तुमच्या डोळ्या देखत पळवून नेले महायुतीतला एक नेता दाखवा ज्यांनी दिल्लीला डोळे दाखवून ही गर्जना केली की के खबरदार आमच्या महाराष्ट्रातल्या युवकांच्या रोजगाराला हात लावल तर का नाही का महाराष्ट्राच्या हितासाठी आवाज फुटत नाही का महाराष्ट्रातल्या युवकांच्या भविष्याची तुम्हाला काहीच पडली नाही तुम्हाला फक्त या सगळ्या ज्या योजना येत आहेत ना या सगळ्या योजना आहेत या सगळ्या योजना आहेत योजना एकच आहे लाडकी बहिण नाही लाडका भाऊ नाही आता येती लाडकी मोलकरी नाही योजना फक्त एकच आहे लाडकी खुर्ची आणि या लाडकी खुर्ची योजनेसाठी पाहिजे तेवढी लोटांगण घालायला तयार आहेत अरे मराठी स्वाभिमान छत्रपती शिवाजी महाराजांचं जेव्हा आम्ही नाव घेतो आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते सगळ्यांना ठाऊक आग्र्याच्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराज उभे होते पंच हजारी मनसबदारांच्या रांगेत उभं केलं होतं आणि खिल्लत दिली होती दिल्लीपतीने ती खिल्ल दिल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी मान खाली घालून दिल्लीची खिल्लत स्वीकारली नाही तर ते खिल्लत उधळून दिली आणि या महाराष्ट्राचा स्वाभिमान काय असतो ते दिल्लीच्या दरबाराला दाखवून दिलं हा तुमचा माझा इतिहास आत्ताची परिस्थिती काय आता सरकारमध्ये सहभागी झाले सगळे सहभागी झाले एनडीएचं सरकार आलं एवढी वर्ष येणाऱ्या मोदी सरकारच्या ऐवजी आता एनडीएचं सरकार म्हणायला लागले पहिली खिल्लत दिली गेली बिहारला दिली गेली हजारो पॅकेज दिलं गेलं आपली काहीच हरकत नाही दुसरी किल्लत दिली गेली आंध्र प्रदेशला दिली गेली हजारो पॅकेज दिलं गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र जो सगळ्यात जास्त टॅक्स भरतो जो सर्वात जास्त जीएसटी असेल गे इन्कम टॅक्स असेल सगळी आकडेवारी काढून बघा सगळ्यात जास्त टॅक्स ज्यांच्या खिशातून जातो त्या महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्यात आली पण जे एन डी ए सरकारमध्ये सामील झालेत पक्ष फोडून सत्तेच्या हव्यासापोटी जे सत्तेच्या मांडीवर जाऊन बसलेत त्यांच्यामध्ये एवढी सुद्धा धमक राहिली नाही की केंद्र सरकारला विचारायची अरे आम्ही सुद्धा सहभागी आहोत ना आमचं राज्य एवढा टॅक्स देत तर आमच्या वाट्याला तुम्ही काय देता हे विचारण्याची हिम्मत हे विचारण्याचं धाडस महायुतीतल्या नेत्यांमध्ये राहिलं नाही आणि म्हणून हा स्वाभिमान जागवणार सरकार आपल्याला महाराष्ट्रात आणायचंय त्यासाठी ही शिवस्वराज्य यात्रा आहे बरं आजच्या या यात्रेचं दिवसाचं महत्व म्हणजे जल जंगल जमीन याच्यावर ज्यांचा हक्क आदिवासी बांधवांचा हा जागतिक आदिवासी दिन या आदिवासी दिनाच्या मी सर्व आदिवासी बांधवांना शुभेच्छा देतो पण माझा आदिवासी बांधव सुद्धा ही गोष्ट जरूर जाणतो जर आद्य क्रांतिकारक बिरसा मुंडलाजींनी राघोजी भांगरेंनी जर त्यावेळच्या इंग्रजी सत्तेसमोर गुडघे टेकले असते तर आज त्यांच्या प्रतिमांची पूजा झाली नसती त्यांनी संघर्षाची भूमिका निवडली त्यांनी जल जंगल जमीन या गोष्टींसाठी अस्मितेचा लढा उभारला आणि या संघर्षाच्या पाठीमाग समाज उभा राहतो आणि त्यामुळं ही संस्कृती विसरून केवळ काहीतरी मिळतंय म्हणून जर गुडघे टेकाल तर ही संघर्षाची आपली परंपरा नाही हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवावं लागेल कारण एकीकडे केंद्रातून वन हक्क कायद्यासारखे कायदे येतात माझ्या आदिवासी बांधवांना हद्दपार करण्याचा त्यांच्या हक्काच्या जमिनीवरून हद्दपार करण्याचं षडयंत्र रचलं जातं आणि असं असताना असे जेव्हा कायदे येतात त्या कायद्यांवर कोण काय बोलतं याचा विचार करा म्हणजे आपल्या लोकसभा निवडणुकीत पाहिला आमचा संपूर्ण आदिवासी बांधव असेल आमचा मुस्लिम बांधव असेल या प्रत्येक बांधवानं हिरहिरीनं साथ दिली संपूर्ण निवडणुकीत साथ दिली कालच कालच वक्फ बोर्डाच्या संदर्भामधलं एक सुधारणा विधेयक हे संसदेने पारित केलं मग फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा जे उद्घाष करतात त्या पक्षांनी सुद्धा आपली भूमिका स्पष्ट करणं गरजेचं आहे की तुम्ही केंद्रातल्या सरकारला सुनावलत का तुमचा विरोध आहे की तुमचा पाठिंबा आहे कारण लोकसभेला जेमतेम दिल्या चार जागा त्यातली आली एक जागा त्यांची नेमकी भूमिका काय माझ्या पत्रकार बांधवांनी सुद्धा या संदर्भात त्यांना विचारणं ही गोष्ट गरजेची पण हे असता होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाची रणरागीने आमच्या नेत्या सुप्रियाताई सुळे या संसदेत काय कडाडल्या हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल आणि म्हणून हा आजचा जो दिवसाचं दुसरं महत्व आहे ते म्हणजे एकोणीसशे ला याच दिवशी जुलमी इंग्रज राजवटीला चले जाव सांगण्यात आलं आणि आज शिवस्वराज्य यात्रा या नऊ ऑगस्टला क्रांती दिनी सुरू करण्याचं महत्वाचं कारण हे सुद्धा आहे की महाराष्ट्राचा स्वाभिमान स्वार्थाच्या पावलाखाली तुडवणाऱ्या या महायुती सरकारला चले जाव सांगण्याची आता वेळ आलेली आहे तिसऱ्या सणाचा उल्लेख केला मगाशी मेहबूब भाईने नागपंचमीच्या सणाचा उल्लेख केला पण नागपंचमीच्या सणाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे भाई आम्ही सापाला दूध पाजणं म्हणत नाही आमच्या शेतकरी वर्गामध्ये आमच्यासाठी हा कृतज्ञतेचा सण आहे दुर्दैवान गंमत अशी झाली नागपंचमीचा सण हा आमच्यासाठी कृतज्ञतेचा सण आहे आणि म्हणून आपण नागदेवतेची पूजा करतो करतो का नाही लहानपणी शाळेत शिकवलं होतं शेतातले उंदीर खातात म्हणून आम्ही पूजा करतो करतो का नाही हा कृतज्ञतेचा सण आहे पण या सणाचं स्वरूप मात्र आजकाल नागाचे दात काढून नंतर पुंगी वाजून त्याला डोलायला लावणं ला इथपर्यंत झालंय हा जो फरक आहे हा समजून घ्या या नागपंचमीतला हा फरक समजून घ्या कारण गुलाबी रंगाची पुंगी वाजवून योजनांचा आवाज काढत जनतेचा नाग डोलतो का काय हे बघण्याचा एकीकडं एक प्रयत्न सुरू होत असताना जनता मात्र कृतज्ञ आहे विशेषतः या जुन्नर तालुक्यातली जनता कृतज्ञ आहे म्हणजे आज आमच्या सफराच्या घराच्या ऐवजी स्लॅबची घरं आली एसटीच्या थांब्यावर जायला लागत होतं मोटरसायकलवर जावं लागत होतं गात दार आता चार चाकी गाडी आली या सगळ्याच्या मागे आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांची धोरण आहे आणि ही आमची कृतज्ञता ही कायम त्या बाबतीत अशी सुरुवात होत असताना मग अशी काही भाषण बातम्या आल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत असताना थोडीशी क्रिनची बकेट थोडी टिल झाली आणि बातम्या आल्या जयंत पाटील साहेब डॉक्टर अमोल कोले थोडक्यात बचावली एक मोठा योगायोग हो या मी कायम असं म्हणतो जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं काम आपण हाती घेतो ना तेव्हा महाराज कायम परीक्षा बघतात राजा शिवछत्रपती मालिका सुरू होणार होती ती सुरू होत्या होण्याआधी एक दुखापत झाली आता काय होणार हा प्रश्न अनेकांच्या मनात आला महाराजांनी परीक्षा घेतली जेव्हा तुम्ही सुखरूप बाहेर पडता तेव्हा महाराजांचा आशीर्वाद पाठीशी राहतो राजा शिवछत्रपती मालिकेने जगात इतिहास घडवला स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या वेळी तीच परिस्थिती झाली पहिला दिवस चित्रीकरणाचा तलवार सटकली डोळ्यावर लागली सगळ्यांना धास्ती आता कसं होणार पुढं काय होणार तोपर्यंत बातमी आली अमोल कुलने चित्रीकरणाच्या दरम्यान थोडक्यात बचावले स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेने एकशे सत्तावन्न देशांमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोहोचवला आजचं दुसरं तिसरं काय नाही इजा विजा तिजा हे बातमी आली थोडक्यात बचावले आता छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार घेऊन ही शिवस्वराज्य यात्रा असं वादळ निर्माण करेल उभ्या महाराष्ट्रात की या महायुती सरकारला चले जाव म्हटल्याशिवाय राहणार आणि म्हणूनच आता मगाशी अंकुश शेट्टी बोलताना सांगितलं की अनेक जण इच्छुक आहे मी मनापासून कृतज्ञता या आधीच्या आभार मेळाव्यात सुद्धा व्यक्त केली मी मनापासून कृतज्ञता पुन्हा एकदा व्यक्त करतो लोकसभेच्या वेळी आपण सगळ्यांनी खांद्यावर जी निवडणूक घेतली त्यासाठी त्या, त्या लोकसभेच्या निवडणुकीत अनेकांनी वैयक्तिक टीका केली मी त्यावेळी सांगितलं होत तेव्हा मी गप्प होतो मी आजही वैयक्तिक टीका करत नाही मी वैयक्तिक टीका करत नाही कारण अकारण खोटे आरोप करून काही चालत नाही मात्र जुन्नर तालुक्याच्या आमदारांना जरूर एक प्रश्न विचारू इच्छितो की या तालुक्यात जेव्हा जीएमआरटी आली तेव्हा जी मुळे इथे एमआयडीसी होणार नाही हे हा निर्णय घेणाऱ्यांना ठाऊक होतं का ते निर्णय जर घेतला गेला तर त्यानंतर एम होणं अवघड आहे कोणत्याही विकासाचा प्रकल्प होणं अवघड आहे हे जर असेल तर ज्यांची तुम्ही बाजू घेतलीत ते माननीय उपमुख्यमंत्री आज तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत किती वर्ष तेरा वर्ष पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत विकासासाठी तुम्ही ज्यांची बाजू घेतली त्या माननीय पालकमंत्र्यांनी या तेरा वर्षात जे मुळे जे जुन्नर तालुक्याचं नुकसान होऊ शकतं या नुकसान भरपाईसाठी नेमकं काय केलं काय करणार आहेत याचा प्रश्न कधी तुम्ही विचारलात का आमदारांना दुसरा प्रश्न आहे परवा ची बैठक झाली माझ्या पत्रकार बांधवांनी त्याला मोठं कव्हरेज दिलं या पत्रकार बांधवांनी जे कव्हरेज दिलं त्यातही डीपीडीसी मध्ये जी खडाजंगी झाली काय खडाजंगी झाली हो काय विचारलं सांगा साधा प्रश्न विचारला होता प्रश्न एवढा साधा होता की चा जो काही हजार बाराशे कोटी रुपयांचा निधी आहे याच तालुका निहाय कस वाटप झालंय चुकलं काय असं त्यांना काय एका मतदारसंघातली माणसं स्पेशल आणि जुन्नर तालुक्याची माणसं नुसतीच नागरिक त्यांना जर एकमताचा अधिकार असेल तर आम्हाला सुद्धा एकमताचा अधिकार आहे ना मग जुन्नर तालुक्याच्या आमदारांनी जुन्नर तालुक्याच्या जनतेला हे सांगून द्यावं की मागच्या पाच वर्षात पालकमंत्र्यांच्या बारामतीसाठी डीपीडीसी मधून किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला बारामती तालुक्यासाठी किती निधी गेला आणि जुन्नर तालुक्यासाठी किती निधी गेला एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या ना मग कळेल नक्की विकासाची जी भूमिका घेतली ती का घेतली मी अजूनही वैयक्तिक काहीच बोलत नाही अजून बोलण्याची वेळ येऊ नये अशी अपेक्षा आहे अनेक पत्रकार बांधव विचारतात मग अशी विचारलं परत येणार का परत घेणार का मी फक्त एक साध सांगतो छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आदर्श घ्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळी अगदी प्रति शिवाजी ज्यांना म्हटलं गेलं ते नेताजी पालकर स्वराज्याच्या कामी मोठी मोहीम बाजवत होते मोठं कामगिरी करत होते नेताजी पालकर प्रति शिवाजी म्हटले जात होते नेताजीराव पालकरांनी मोठा पराक्रम गाजवला नेताजीराव पालकर हे जेव्हा मिर्झा राजाचं आक्रमण आलं त्यावेळी नेताजीराव पालकर हे महाराजांची साथ सोडून गेले आधी आदिल शाहीद गेले नंतर मुघल शाहीद गेले नंतर औरंगजेबाने त्यांना पाठवलं दिल्ली लावराचा संपूर्ण इन्फ्लुएन्स आहे त्यांना पाठवलं पुन्हा नेताजी पालकर स्वराज्यात आले जेव्हा महाराष्ट्रात आले तेव्हा प्रश्न पडला नेताजीराव पालकरांना छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्यात परत घेणार का महत्वाची गोष्ट ही आहे इतिहासातल्या प्रेरणा काही असतात त्या बघा नेताजीराव पालकरांना महाराजांनी शुद्धीकरण करून पुन्हा हिंदू धर्मात घेतलं पण नेताजीराव पालकर परत सरसेनापती झाले नाहीत इतिहास बरच काही सांगतो आपण काय घ्यायचं आपण काय ठरवायचं ते आपण करू पण मी सगळ्या इच्छुकांचं मनापासून आभार मानेन की त्यांनी जयंत पाटील साहेबांना हे आश्वस्त केलं कि ही जी एक्कावन्न हजाराच्या लीडची मोळी ही मोळी काही केल्यास सुटणार नाही कारण माझ्या पत्रकार बांधवांमध्ये स्पर्धा लागते अनेकांमध्ये कुणाची हवा कुणाची हवा आत्ता सांगून टाकू सिक्रेट खोलू जाहीर करू टाकू उमेदवाराचं नाव जाहीर करू हा ऐकायचं उमेदवाराचं नाव म्हणजे एकदा यांचं थांबल कोणाची हवा कोणाचं काय हे थांबल उमेदवार आहेत आदरणीय शरदचंद्रजी पवार हा एक विचार आहे केवळ व्यक्ती नाही हा विचार आहे आदरणीय पवार साहेब हा एक विचार आहे हा शेतकऱ्याचा विचार आहे हा तरुणाचा विचार आहे हा सर्वसामान्याचा विचार आहे आणि ही गोष्ट डोक्यात ठेवून आपल्याला पुढे जावं लागेल नाहीतर दोन बोक्यांच्या भांडणामध्ये माकडाचा लाभ होतोय तसं होऊ देऊ नका ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आता अनेक यात्रा निघतात मगाशी कोणीतरी विचारलं की त्यांच्या यात्रेचा रंग गुलाबी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की हो आमच्या यात्रेचा रंग सर्वसामान्य जनतेच्या मनातला रंग आहे कारण हा रंग कोणता असावा याविषयी त्यांना काही करू द्या पण एक फार महत्वाची गोष्ट आहे ताई तुम्ही बसल्यात लेकराला कधी रोज उठल्यावर सांगता का बाळा मी असं मोठं केलं ले तुला लेकराला ताट द्यायचं आणि त्याला म्हणायचं बाळा हे जेवण मी केलंय बरं का तुझ्यासाठी लेकराच्या कपड्याला ले इस्त्री करायची म्हणायचं बाळा कपड्याला इस्त्री मी केली बरं का असं सांगतोय कधी नाही सांगत बर सांगितलं तर लेखूर काय म्हणन कर्तव्य त्याच पद्धतीनं जेव्हा सत्ताधाऱ्यांना योजना सांगण्यासाठी यात्रा काढावी लागते तेव्हा समजून घ्या कर्तव्यात कुठेतरी माती खाल्ली म्हणून सांगावं लागतंय की आम्ही यात्रा काढतो ही योजना ती योजना ती योजना जर दोनशे सत्तर कोटी सरकारच्या जाहिरातींवर खर्च करावा लागत असेल तर विचार करा तुमच्या खिशातला पैसा काढलाय आणि तुमच्या खिशातला पैसा काढून तुम्हाला सांगतायत बघा आम्ही काम कसं करतोय ते काम करण्यासाठीच तर सत्ता दिली बरं सत्ता दिलेली नव्हती वरबाडून घेतलेली सत्ता आहे पण तरी सुद्धा आता सांगावं लागतंय की ही योजना आहे म्हणजे आता तर गंमत अशी झाली योजना दष्टपुष्ट झाल्यात आणि विकास मात्र रोडावलाय अशी परिस्थिती झाली कारण रोज एक नवीन योजना येते आता परिस्थिती अशी आहे की उद्या जर महायुती सरकारला एखाद्या एजन्सीनी सांगितलं ना साहेब की आता सगळ्यात चांगली योजना अशी करावी लागेल की आम्ही चंद्र आणून देतो दुसऱ्या दिवशी लगेच तिघं एकत्र बसतील आणि नवीन योजनेची घोषणा करतील होय आम्ही चंद्र आणून देतो अशी ही परिस्थिती निर्माण झाली कारण आता जी एक योजना चालू आहे त्यामध्ये आम्ही आधी ऐकलं होतं की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्यानंतर गुलाबी यात्रेत असं कळलं की माझी लाडकी बहीण योजना आहे त्यामुळे नक्की योजना कोणाची हेच कळे झालंय या योजनेविषयी खरी परिस्थिती काय तेवढी फक्त सांगतो एका कवितेतून ही जी योजना आहे या योजनेची खरी परिस्थिती अशी आहे चाय पर सुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई चाय पर सुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई बात तो हुई ती पंधरा लाख की आठवत ना बात तो हुई ती पंधरा लाख की अब 1500 में कैसे सिमट गई चप्पल जूता कपड़े किताब हर चीज पर जीएसटी लगवा दी लाइफ इंश्योरेंस मेडिक्लेम यहां तक कि दवाई भी नहीं छोड़ी हमारी ही जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं आप लीशात काड़ून गित हमारी जेब से निचोड़ निचोड़ कर अब कुछ देने की नौटंकी कर रहे हैं असल में पंद्रह सो की आड़ में आपली धोकाधडी और गद्दारी छुपा रहे हैं है पंधराशेची स्कीम नाही पंधराशेचा पडदा आहे जो यांच्या गद्दारीवर टाकावा ती गद्दारी, गद्दारी विसरावी पाठीत खूपच खंजीर विसरावा म्हणून केलेला आहे पंधरा सो की आड मे धोकाधडी और गद्दारी छुपा रहे हैं भाई दादा भाऊ कळलं कोण भाई दादा भाऊ ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोके ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके गद्दारी के लिए आपको पचास खोके और लाडली बहना सिर्फ पंद्रह सौ में ओके त्यामुळे ही गोष्ट आधी लक्षात घ्या आणि हा जो पडदा टाकलेला आहे या गद्दारीवरचा महाराष्ट्रानं गद्दारीला कधीही थारा दिला नाही आपण नाव घेतो ते छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतो आपण नाव घेतो ते छत्रपती संभाजी महाराजांचं घेतो आपण नाव घेतो बाजी प्रभू देशपांडेंचं घेतो मुरारबाजी देशपांडेंचं घेतो आपण तीनशे बांधलांचं नाव घेतो पण गद्दारी केलेल्या एकाही माणसाचं नाव आपण घेत नाही हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि तो आपल्याला जागवायचा आहे आणि भावांनो मगाशी जसं सांगितलं ते अर्धवट होत लोकसभा सिर्फ झा विधानसभा अभि बाकी आहे एवढंच नाही येणारी विधानसभा भी झाकी केंद्र की सरकार अभी बाकी आहे आणि त्यामुळं यासाठीची वाटचाल आपण करावी आपल्या सर्वांच्या या प्रतिसादाबद्दल मनपूर्वक शुभेच्छा सदिच्छा देतो आणि महाविकास आघाडीचाच आमदार जुन्नरच्या शिलेदार होईल असा विश्वास व्यक्त करून थांबतो धन्यवाद जय शिवराय